वलांडीत भारतीय स्वातंत्र्य दिनाचा उत्सव विविध ठिकाणी उत्साहात संपन्न. भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्यात वलांडी ग्रामपंचायतमध्ये गावातील सर्व माजी सैनिक, शासकीय सेवा केलेले सेवानिवृत्त अधिकारी, आरोग्य सेवेत उल्लेखनीय काम केलेले आरोग्य अधिकारी, विविध सामाजिक काम केलेले अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. गावातील सुपुत्र रफिक जाफरसाब सौदागर हे सार्वजनिक बांधकाम विभागात उपविभागीय अभियंता म्हणून सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा ग्रामपंचायतच्या वतीनं शाल, श्रीफळ व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देऊन सत्कार करण्यात आला. तर चोवीस तास रुग्णांची सेवा करून उल्लेखनीय काम केल्याबद्दल शिवलिंग शिवाचार्य हॉस्पिटलचे डॉक्टर विजयानंद बनसोडे बंटी यांचाही सत्कार ग्रामपंचायतीतर्फे शाल, श्रीफळ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देऊन सत्कार करण्यात आला. तर देशाची सेवा करून निवृत्त झालेले सेवानिवृत्त माजी सैनिक यांचा सत्कार करण्यात आला. त्यात माजी सैनिक भगवान साबणे, मुसा सौदागर, जनार्दन पिंजरे, गोविंद उत्कुरे, पंडित भंडारे, ज्योतिराम दुब्बे, केदारी डुम व शिरसे इत्यादींचा शॉल, श्रीफळ व त्यांच्या सर्व पोशाखासहित त्यांचा सत्कार करण्यात आला. तर गावातील नागरिकांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून गावच्या प्रथम नागरिक राणीताई भंडारे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. यावेळी गावातील विविध थोर पुरुष, नागरिक व सर्वसामान्य जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. तर वलांडी पोलीस दूरक्षेत्रात स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा दिवस म्हणून दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कौंडा मंगले यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. प्राथमिक आरोग्य केंद्रात तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रामचंद्र मोहिते यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. यावेळी वैद्यकीय सेवेत काम करणारे सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तर महाराष्ट्र राज्य विद्युत वीज कार्यालयात कनिष्ठ अभियंता श्रीनिवास वनवाड यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. यावेळी विद्युत वितरण कार्यालयाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. तर लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेत दिलीप पाटील नागराळकर यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. यावेळी विकास सोसायटीचे चेअरमन यांच्यासह बँकेचे सर्व कर्मचारी व शाखा व्यवस्थापक उपस्थित होते. तर श्री व्यंकटेश विद्यालयात लोकजागृती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व्यंकटरावजी पाटील यांच्या हस्ते स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाची राष्ट्रध्वज मोठ्या उत्साहाने फडकवण्यात आला.
त्यावेळी शाळेचे सर्व शिक्षक वृंदांसह गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेतील विविध क्षेत्रात यशस्वीरित्या गुण मिळवून शाळेचे नावलौकिक केल्याने त्यांचा बक्षीस देऊन गौरवण्यात आले. तर मॉडर्न उर्दू प्रायमरी स्कूल वलांडी येथे सद्दाम रियाज शेख यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. यावेळी गावातील नागरिक उपस्थित होते. तर शेवटी केंद्रीय जिल्हा परिषद शाळेत चिमुकल्यांची गावात प्रभात फेरी काढून मोठ्या उत्साहाने स्वातंत्र्य दिन साजरा करून सलामी देण्यात आली. गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.